नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कोल्हापुरातील प्रसिद्ध असणारे असे वायल्डर मेमोरियल चर्च या ठिकाणी. चला तर जाणून घेऊयात वायल्डर मेमोरियल चर्चचा इतिहास आणि या चर्चच्या माध्यमातून केली जाणारी सामाजिक कार्यांबद्दलची माहिती. आज आपल्यासोबत आहेत वायल्डर मेमोरियल चर्चचे सचिव संदीप थोरात सर. वायल्डर मेमोरियल चर्चची माहिती देण्यासाठी ते आज आपल्यासोबत आहेत. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, वायल्डर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ बांधलेलं वायल्डर मेमोरियल चर्चचा इत- नेमका इतिहास काय आहे?
रेव्हरंड रॉयल गोल्ड वायल्डर साहेब हे अमेरिकेतून सन अठराशे बावन्न साली अ, भारतामध्ये आणि विशेष करून कोल्हापूरमध्ये आले. कोल्हापूरमध्ये आल्यानंतर त्यांनी विविध सामाजिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांना अ, सेवा करण्याचं त्यांनी हाती घेतलं आणि त्यातीलच एक भाग म्हणून करणे त्यांनी आपल्या kolhapur शहरामध्ये अ, चर्चची स्थापना केली. आपण आज जरी न्यू शाहूपुरी या ठिकाणी मोठं भव्य दिव्य चर्च पाहत असलो तरी मूळ चर्च हे आपलं महानगरपालिकेच्या शेजारी असणारं हे चर्च आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी चर्चची स्थापना केली त्यावेळेस पहिली ख्रिस्ती मंडळी म्हणून त्या चर्चचं नाव आणि संकल्पना होती. गोविंदप्पा चव्हाण या नामक व्यक्तीने पाच एप्रिल रोजी बाप्तिस्मा घेतला आणि त्यांच्याच तीस तारीख ही चर्चच्या स्थापनेची तारीख गणली जाते. ज्यावेळेस रेव्हरंड रॉयल गोल्ड वायल्डर साहेब ज्यावेळेस आले, त्यांनी शैक्षणिक आणि आध्यात्मिक कामांना सुरुवात केली, त्यावेळेस बाबा महाराज हे तत्कालीन महाराज यांनी त्यांना खूप सहकार्य केले आणि त्यांनी केलेल्या सहकार्यातूनच या ठिकाणी आपण असलेल्या ख्रिस्ती लोकांची झालेली वाढ आपण पाहायला मिळतो. त्यानंतर या ठिकाणी काढलेली पहिली मुलींची शाळा असेल, मेरी वॉनलेस दवाखाना असेल किंवा विविध शैक्षणिक आणि सामाजिक कार्यातून त्यांनी या कार्याला सुरुवात केली. रेव्हरंड रॉयल गोल्ड वायल्डर साहेब यांनी या ठिकाणी भारतामध्ये राहून अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि आध्यात्मिक कामे केलेली पाहायला मिळतात. ज्यावेळेस त्या महानगरपालिकेतील चर्च बांधण्यात आलं, लोकांची वाढ होत झाली आणि त्या ठिकाणी जागा अपुरी पडू राहिली म्हणून या ठिकाणी भारतीय लोकांच्या साहाय्याने हे मोठं न्यू शाहूपुरीतले चर्च बांधण्यात आलेलं आहे. गेली एकशे अडुसष्ट वर्ष या चर्चला झालेले आहेत, म्हणजे सिटी चर्चला झालेले आहेत. आणि त्या कालानंतर या ठिकाणी न्यू शाहूपुरी येथील हे भव्य दिव्य चर्च बांधलेलं आहे. दर रविवारी या ठिकाणी विविध marathi व इंग्रजी भाषेतून भक्ती होते आणि जवळजवळ पाच हजारहून सभासद हे दर रविवारी या भक्तीला उपस्थित राहत असतात.
अ, ख्रिसमस सणानिमित्त वायल्डर मेमोरियल चर्चमध्ये कोणकोणत्या गोष्टींची पूर्वतयारी केली जाते?
पश्चिम महाराष्ट्रातील वायल्डर मेमोरियल चर्च हे सर्वात मोठं चर्च असल्याने या ठिकाणी विविध कामांची रेलचेल ही डिसेंबर महिन्याच्या अगदी सुरुवातीपासूनच केली जाते.
एक डिसेंबर पासून या ठिकाणी ख्रिसमसच्या विविध कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. विशेष करून जी आमची लहान लेकरं असतात, ही लहान लेकरांच्या संडे स्कूल रॅलीने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. सुलभा जाधव या कमिटीचे चेअरमन, त्यांनी याचं नेतृत्व केलं. यामध्ये विविध पारंपरिक पवित्र शास्त्रातील कपडे घालून शहरातून शांतीचा व प्रीतीचा संदेश देत प्रार्थना करत ही लेकरं कोल्हापूरच्या शहरातून विविध ठिकाणातून ही रॅली काढली जाते. त्यासाठी विविध लेकरांसाठी उपक्रम राबवले जातात. विशेष करून ही लहान लेकरं ख्रिसमस साजरा करत असताना फक्त हा ख्रिसमस आपल्या लोकांसाठी सीमित न ठेवता या लहान लेकरांनी आपल्या पॉकेट मनीतून केलेला गिफ्ट बॉक्स हा kolhapur शहरातील गावात खेड्यातील विविध वंचित व गरजू घटकांना आपण ख्रिसमसचं भेट म्हणून देतो आणि याच माध्यमातून लहान लेकरांना देण्याचा आनंद आपण शिकवत असतो.
अ, ख्रिसमस सण साजरा का केला जातो?
ख्रिसमस हा येशू ख्रिस्ताचा जन्म हा म्हणून दिन साजरा केला जातो. आपल्या सर्वांना माहिती आहे की या जगामध्ये एका तारणहाराची गरज होती. जग हे अंधकाराने आणि पापाने ग्रासले होते आणि यावेळेस प्रभू परमेश्वराचा एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त हा तुमच्या आणि माझ्या सर्वांच्या पापासाठी या भूतलावरती पाठवण्यात आला. त्याने आपल्या सर्वांचे पाप हरण करून त्या वधस्तंभावरती आपला जीव दिला आणि तो फक्त त्या ठिकाणी मेला नाही तर तुमच्या आणि माझ्यासाठी तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला, तो पुनरुत्थित झालेला आहे. आणि या सर्वाची आठवण म्हणून येशू ख्रिस्ताच्या जन्माची जन्माचा दिन म्हणून हा ख्रिसमस सण आम्ही साजरा करत असतो. या ठिकाणी यावेळेस फक्त ख्रिस्ती बांधवच नाहीत तर ख्रिस्ती बांधवांबरोबर त्यांचे सर्व आप्त मित्र हे या ख्रिसमसच्या सणामध्ये सहभागी होतात. पंचवीस डिसेंबरला ख्रिसमस निमित्त सर्वात मोठी भक्ती या ठिकाणी घेतली जाते. जवळजवळ चार भक्ती या ख्रिसमस दिनानिमित्त घेतल्या जातात. यावेळेस रेव्हरेंड प्रमुख धर्मगुरू रेव्हरेंड डी बी समुद्रे पाळसाहेब हे संदेश देणार आहेत. त्यांच्याबरोबर चर्चचे तरुण असिस्टंट पास्टर रेव्हरेंड सिनाय काळे आणि रेव्हरेंड अशोक गायकवाड पाळकसाहेब हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन वायल्डर मेमोरियल चर्चचे सर्व प्रशासन वर्ग, ज्याला आम्ही सेशन आणि ट्रस्टी म्हणतो, ते सर्व ट्रस्टी या ठिकाणी या कामकाजाचं महिनाभर नियोजन करत असतात. ख्रिसमस निमित्त यावेळेस या मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आलेली आहे. विविध सामाजिक कार्यक्रमांचं आम्ही आयोजन करतो. त्यामध्ये Esther Patten hostel, Kodoli hostel यामधील जवळजवळ दीडशे मुलांना यावेळेस ख्रिसमस निमित्त नवीन काप कपडे वाटपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. C P R, C Savitribai Phule hospital, Panchganga hospital या ठिकाणी आम्ही फळ वाटप करून रुग्णांसाठी प्रार्थना केलेली आहे. जॉय ऑफ गिव्हिंग च्या द्वारे जवळजवळ शंभरहून अधिक बॉक्स आम्ही या ठिकाणी गरजू व वंचित घटकांच्या लेकरांना एक ख्रिसमसची भेट देऊन देण्यात आलेली आहे.
कन्फेशन बॉक्स या संकल्पनेबाबत काय सांगाल?
कन्फेशन बॉक्स ही पाश्चात्य संस्कृतीमध्ये एक आपण केलेल्या चुकांची किंवा पापांचा स्वीकार करण्याची एक स- पद्धत आहे. जरी संस्कृ अ, परदेशामध्ये कन्फेशन बॉक्स हा आपण केलेल्या चुकांच्या आणि पापांच्या कबुलीसाठी ठेवला असला तरी पवित्र शास्त्राच्या आधारे आम्हाला असं शिकवलं जातं की ज्यावेळेस आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपण केलेल्या सर्व पापांबद्दल, चुकांबद्दल ज्यावेळेस विश्वास धरून प्रार्थना करतो, त्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला या सर्व पापांची क्षमा करून तारण देतो, अशी पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला लिहिलं गेलेलं आहे. यामध्ये पवित्र प्रभू येशू ख्रिस्तामध्ये, परमेश्वराच्या मध्ये आणि आपल्यामध्ये कोणतीही आडभिंत नाही आहे. त्यामुळे आपण ज्या ठिकाणी असू त्या ठिकाणी आपण या सर्व गोष्टींची क्षमा मागून शांतीचा व प्रीतीचा संदेश आपण लोकांना देऊ शकतो. यासाठी या कन्फेशन बॉक्सची निर्मिती केली गेली आहे.
तर अशा प्रकारे आपण जाणून घेतलीत वायल्डर मेमोरियल चर्च बद्दलची माहिती. कॅमेरा पर्सन रवींद्र बागलसह मी अमृता बुगले, Live Marathi, kolhapur.